जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GMC भरतीच्या परीक्षेबाबत नवीन अपडेट जाणून घेऊया. तर बघा, खूप विद्यार्थ्यांचे कमेंट्स आले होते की सर, एक्झाम कधी होणार आहे GMC भरतीची? तर 25 तारीखला मी GMCला मेल केला होता विद्यार्थी मित्रांनो आणि त्याच्यानंतर त्यांचं हे अपडेट आलेलं आहे 27 तारीखला. ठीक आहे, 27 तारीखला त्यांचा अपडेट आला आहे, 27/6/2024. ठीक आहे, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर. तर बघा, परीक्षेबाबत हे अपडेट आहे. काय म्हणते, तर महत्त्वाची सूचना आपल्याला दिली आहे. विषय आहे गट ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील सरळ सेवेच्या परीक्षेच्या दिनांकाबाबत. ओके, तर बघा काय आहे, वैद्यकीय शिक्षण व औषधे द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गट ड म्हणजेच वर्ग 4 समकक्ष संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील 680 रिक्त पदे सरळ सेवेने जिल्हा निवड समितीमार्फत ऑनलाईन पद्धतीने कम्प्युटर प्रोग्राम बेस्ड टेस्ट परीक्षा घेण्याकरिता पात्र उमेदवाराकडून 30/1/2024, ठीक आहे, 30/1/2024पर्यंत आपण ग्रुप डीचे फॉर्म ऑनलाईन भरलेले होते. ओके, अर्ज मागवण्यात आले होते. अर्जाची संख्या जास्त असल्यामुळे आवश्यकतेप्रमाणे परीक्षा केंद्र उपलब्ध होऊ न शकल्याने व इतर काही तांत्रिक कारणामुळे परीक्षेची तारीख ठरवण्यास विलंब होत आहे. बघा, टोटल 680 जागासाठी भरती निघाली होती आणि 680पेक्षा कितीतरी फॉर्म त्यांच्याकडे सबमिट झालेले आहे. जे जागा आहे त्याच्या कितीतरी पटीने फॉर्म त्यांच्याकडे सबमिटेड झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे परीक्षा केंद्र त्यांना अवेलेबल नसल्यामुळे परीक्षेला विलंब होत आहे, वेळ होत आहे. ठीक आहे, बघा विलंब होत आहे. परीक्षा लवकरात लवकरच घेण्याच्या दृष्टीने कार्यवाही सुरू आहे. लवकरात लवकर परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच या gmcnagpur.org या संकेतस्थळावर परीक्षेची अपडेट येणार आहे. सूचना प्रसिद्ध करण्यात येईल. सोशल मीडियावर सदर परीक्षा, बघा सोशल मीडियावर काय चालू होतं की कोणी म्हणत होतं की 29/6/2024ला परीक्षा आहे, तर हे सगळं खोटं आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही खोट्या गोष्टीला बळी पडू नका. बघा, अशी बातमी व्हायरल झाली होती, ही बातमी खोटी आहे, फेक आहे. 29/6/2024 रोजी परीक्षा नाही आहे. उमेदवारांना सूचित करण्यात येते की अधिकृत सूचना पाहण्याकरता संकेतस्थळ gmcnagpur.org या संकेतस्थळावर वेळोवेळी भेट देण्यात यावी. ठीक आहे. बघा, <clears throat> तुम्हाला कुठल्याही सोशल मीडियाच्या फेक याच्यावर विश्वास ठेवण्याची गरज नाही. जर तुम्हाला परीक्षा कधी आहेत हे जर बघायचं आहे अपडेट, तर तुम्ही gmcnagpur.org या संकेतस्थळावर भेट करू शकता आणि मी पण तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगणार आहे की परीक्षा कधी होणार आहे. ओके. बघा, उमेदवारांनी सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या बातम्यावर तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये व त्यांना बळी पडू नये. ठीक आहे. परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर ते संस्थेच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच gmcnagpur.org या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. ठीक आहे. तर तुमची परीक्षा लवकरात लवकर होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, लवकरात लवकर तुमची परीक्षा होणार आहे. तरी अभ्यासाला तुम्ही लागा, तयारीला सुरू ठेवा. तयारी जी तुमची चालू आहे तशीच चालू ठेवा आणि मी पण आता व्हिडिओ टाकायला सुरुवात करतो अजून. तर परीक्षा लवकरात लवकरच होणार आहे. ओके. तर आता आपण भेटूया पुढच्या GMC question set. Okay, GMC question सेटवर.